नागरसोगा येथील सुधाकर माळी यांच्या घराला आग, आगीत जीवनावश्यक वस्तू जळून खाक. औसा तालुक्यातील नागरसोगा येथील सुधाकर पांडुरंग माळी व मनोज दिलीप जगताप यांच्या घरास काही दिवसांपूर्वी मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्यामुळे घरातील फ्रीज, टीव्ही, कूलर, पंखे, मोटरसायकल, घरगुती किराणा, शेतातील अन्नधान्यासह शेतातील कामासाठी लागणारे कृषी अवजारे, पाईप आणि तीन वर्षाच्या म्हशीची वगार इत्यादी अंदाजे पाच लाख रुपयाचं नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती तलाठी यांनी केलेल्या पंचनाम्यात समोर आली आहे. आगीमुळे झालेल्या नुकसानीची माहिती कळताच तलाठी यांनी पंचनामा केलाय. यावेळी गावचे उपसरपंच बंडू रामराव मसलकर, काशीनाथ विश्वनाथ सूर्यवंशी, शिवाजी बाबूराव शिंदे, सौदागर बलभीम माळी आणि भास्कर चंद्रभान सूर्यवंशी या पंचासमक्ष पंचनामा करून नुकसानीचा अहवाल तहसील कार्यालय औसा यांच्याकडे सादर केलाय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दोन घरे भस्मसात झाल्यामुळे दोन्हीही कुटुंबियांचा संसार उघड्यावर आलाय. तरी औसा तालुक्याचे आमदार, जिल्ह्याचे खासदार व प्रशासन यांनी झालेल्या नुकसानीकडे लक्ष घालून आम्हाला आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी सुधाकर माळी यांनी केली आहे.
नमस्कार साहेब, मी सुधाकर पांडुरंग माळी यांचा मुलगा आहे. मी पुण्याला राहतोय. पुण्यावरनं आलो. अ, थकबाकी सगळी क्लिअर केलेले आहेत व डिमांड भरलेला आहे. माझ्या घराला अ, वडिलांनी म्हणले की अ, तू ये लाईट सगळं क्लिअर करून जा. मी गेलो तरी माझे डि डिमांड तेन भरलो, थकबाकी सारलो, तरी वडिलाची अडचण असल्यामुळे मी सगळं क्लिअर केलो. माझ्या घराला आग लागली.
आग लागण्याचं कारण काय?
आग लागण्याचं कारण सर, लाईनमॅन कनेक्शन न न दिल्यामुळे मीटरला.
डिमांड डिमांड भरलं होतं का?
हा, भरलो तो ना सर, थकबाकी सारलो, थकबाकी हा हा दिले होते.
डिमांड भरल्यानंतर सर्व्हिस वायर दिले होते, मग मीटर का बसवलं नव्हतं?
मीटर बस त्यांच्या हायगाईमुळे न बसविल्यामुळे माझ्या घराला पंधरा ते सोळा दिवस झाले.
किती दिवस?
अठरा तारखेला त्यांना डिमांड भरलो, थकबाकी सारलो, एकोणीस तारखेला पैसे दिलो.
बरं, मग त्यानंतर त्यांनी फक्त सर्व्हिस वायर ओढले होते.
हां हां वडले ते त्यांनी. मेन कनेक्शन न दिल्यामुळे, मीटर आणून न बसविल्यामुळे आम त्यांची हलगर्जीपणा झाली. आमच्या घराला आग लागल्यामुळे आग लागल्यामुळे आमच्या घराचे नुकसान झाले. माझे तसेच लाइटिंग सत्तर ते ऐंशी हजाराचे डेकोरेशन जळाले व तसेच माझे गाडीचे नुकसान झाले व माझे खायचे सगळे पदार्थ जे घरात ते जे राहतात ते सगळे उद्ध्वस्त झाल्यामुळे व तसेच मनोज जगताप, मनोज दिलीप जगताप यांचे सुद्धा वाघार व काय यांचे काय राहतील ते सगळे यांचे नुकसान हे झाले. आणि एवढी भीषण आग होती की आमच्या पत्र्याचे सात ते आठ पत्र्याचे नुकसान झाले.
तसेच आमदार व कलेक्टर साहेब व तलाटे साहेब व तहसीलदार साहेब यांनी आमची कळकळीची विनंती करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी ही आमची एवढी अपेक्षा आहे. आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. आम्हाला खायला काहीच नाही. आम्ही शेजारच्या अ, येथे जेवत आहे.
हं? हॅलो, आम्ही गरीब शेतकरी माणूस. आमची लाईनमॅन बरोबर सोय आमची करायला नसल्यामुळं, दोन वायर सोडल्यामुळं आमची नुकसान भरपूर झाली. मा सुधाकर पांडुरंग माळी याची तर मोटरसायकल जळाली, मालमत्ता जळाला, पत्रे जळाले, पत्र्याचं पाणी झालं, अंगलचं पाणी झालं. शेजारी अमोल दिलीप जगताप याचे जनावरं जळाले, कडबा जळाला, स- शेतीचे विस्तार समजा जळून राख झाली. तर आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्या. ल- शेतकरी पिकवून खातो, पिकवून ही करतो. आता सालभर का खावं ही चिंता पडली आमच्या शेजाऱ्याला बी आम्हाला. आम्ही शेजारी लहानपणापासून ना एका जागी राहिलेली माणसं. आम्हाला टाईम असा आलाय खायला मोतात आज सध्या सुधाकर माळी सोरीधारी भाकरी आणून दिलेले आहेत. काय एवढी हालत बेकार झाली आहे. मुलानं घेतला मीटर, बरोबर कनेक्शन द्या आणि बरोबर ब- दोन वायर सोडले, त्याचं एक जजेंट झाला. ती सुधाकर माळी जरी घरी राहत होता तर मरत परत आम्ही काय बघावं. त्यांनी शेतात जरी गेले बैल वैरण हाय करायला. आम्ही आम- बोला बोलायसुद्धा येईना. आमची हालत अशी बेकार झाली. आम्ही तासुलाला म्हातारी माणसं, गरिबी, एक तर शेतात पिकवायचं, एक शेतात खायचं आणि शेतातला मालमत्ता गेला. आता सालभर का खाऊ? सध्या खायला त्याच्या घरात काही नाही. चोरीदारी मालमत्ता समजा ज- ज्वारी गहू दिले आहेत, कोण भाकर दिलेली, अशी हालत बेकार झाली. हं. एक गाडी जळाली, लाईटिंगचं सामान जळालं. आमदार खासदार तलाट्यांनी काल पंचनामा केलेत. आमची गरिबाच्या आमदारनी खासदारनी जा- समध्यानी सोय करून आम्हाला गरिबात लक्ष, शेतकऱ्याकडे लक्ष द्या. आमची भरपाई पूर्ण करून द्या. करून दिलं करून खाला मुश्किल आहेत. सोरीधारी भाकरी आणून दिलेले आहेत. हा. शेजाऱ्या पाजाऱ्या विचारा कुणाच्या आज गाडीवर कुणाला पाहुणा तुझा पाहुणा वडजी मेहुण्यानं आज गाडीवर आणून भाकरी रोटी दिली आहे.
वडजी.
तरी लवकरात ताबडतोब आमची नुकसान भरपाई द्या. शेत.
ही आग लागली. पलीकडं आग लागल्यानंतर इकडं आली माझ्या शेजारी कोटावाड्याचा एक वाघार त्याच्याच बाजूला होती, आगीनं वारली. कडबा गुई शेतातलं काय भांडवल होतं ते जळून गेलं समजा. सरकारने काहीतरी मदत करावं हीच माझी मागणी आहे. तर तलाटे साहेब काल पंचनामा करायला आलेले समजे लोक, त्यांनी जरा लक्ष द्यावं ह्याच्यावर. का असेल ते सुद्धा. हा माझी म्हैस जळाली आहे, त्याची का आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, थोडीफार तर लक्ष करावं.
माळी. आता इतकी बिगर परिस्थिती आहे माझी की आज घरात खायला मला काहीच नाही. आज माझ्या बहिणी परगावून मला खायला आणून देऊ आता. इतकी माझी परिस्थिती बेकार आहे. समजा अन्न धान्य समजा जळून घरातलं गेलेलं आहे. गाडी, डेकोरेशन, पिकरच्या मिसनी, मंडप, खायची काय गहू, ज्वारी, शेतातलं खळे झाल्या, समजा उद्ध्वस्त झालेला साहेब. म्हणलो रोज मी घरी राहतो, पण त्या दिवशी कशी मला बुद्धी आली, शेताकडे गेलो. मी आज घरी राहिलो असतो, माझी काय अवस्था झाली असती. त्या आगीत माझे पार प्राण गेला असता. हा, एवढं लाईटीच्या ना केल्यामुळे एवढी नुकसान झाली, शेजाऱ्याची बी झाली नुकसान. हे समजा समजा कार्यकर्ते, कलेक्टर असो, बीडीओ असो, तहसीलदार असो, कोणी बी असो, एवढं माझा उद्भव झालेला, मी रस्त्यावर उतरलेला, मला काहीच नाही घरी खायला. एवढं कळकळीची विनंती, माझा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, काय तर एवढं करा.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.